रामकृष्ण हरी. आता आपण बघू शकता बघा, आता मी तसं लय धाडस करून हा व्हिडिओ तयार करत आहे. हा बघा, सगळ्या बाजूनी ऊस आहे आणि आज मी पहिल्यांदाच एकटा आलेलो आहे. नाही तर आम्ही काय म- दोन माणसं अं, दोन माणसं येत होतो. हे बघा ऊस, इथे हे ते मंदिर आहे, देवस्थान आहे, याचं बांधकाम करायचे. बघा हे वनस्पती महाराज देवस्थान आहे. आणि बघा हे बोरीचं झाड आहे. तुम्हाला सगळ्या बाजूने ऊस दिसत असेल. आणि मी एकटाच आलोय आणि हातात फक्त आहे. अं, मोबाईल चालू ठेवला होता, आवाज येत होता, पण मोबाईलचा काही जास्त आवाज येत नव्हता. आणि थोडं मोठ्याने एकट्या एकटाच माणूस मोठ्याने बोलायचं म्हणजे हाय होय हा असं काहीतरी करायचं, हा हा, जेणेकरून जर वाघ कुठं असला तर तो जागा सोडीन. कारण आपण एकदम जर वाघाच्या पुढे गेलो, बिबट्याच्या पुढे गेलो तर तो हल्ला करण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं मी आलोय आज डेअरिंग डेअरिंगमध्ये. सगळ्या बाजूने ऊस आहे, म्हणजे असं इथं कुणी येतच नाही, एकटं माणूस येत नाही. अं, जर जोडीला असलं तर मग दोन माणसं असले मग भीती वाटत नाही. आणि आता अलीकडं आहे ना बिबटे बी असे मोठाले बिबटे आहेत ना, लोकांनी बिबट्या लांबून पाहिलं तरच अं, तरी घाबरत आहेत. आणि असं <clears throat> काय प्रसंग आल्या होतं मग तर माणूस अं, ठारच झाला म्हणून समजा. अं, आपण आलो आता इथं उसावर पाणी पाहायला. आता <clears throat> तुम्हाला सांगतो, हा जो ऊस आहे ह्या ऊसाची सरी फोडायची. बघा हा बारीक ऊस आहे, म्हणजे आता एक चार पाच महिन्यांपूर्वी लागवड केलेली आहे. आणि ह्या बाजूला हा जो ऊस दिसतो हा मोठा ऊस आहे. आता हा ऊस तोडणीसाठी आलेला आहे. दोनशे पासष्ट, हा दोनशे पासष्ट ऊस आहे. आणि हा जो ऊस आहे बघा, हा शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे. तो काय ऊस एवढा जाडजूड झालेला दिसत नाही. काय झाले आपल्याला आता त्या ऊसावर पाणी सोडायचे. हा जो समोर ऊस दिसतो ह्या ऊसावर, आणि शेतकरी ह्या शेतकऱ्याला सरी फोडायची. मग आपल्या ऊसातून जर ह्या ऊसात पाणी आलं तर त्याला सरी फोडता येणार नाही आणि तो मोठा अडचणीत सापडन. त्याच्यामुळं आपण थोडं थांबलेलो आहोत. हे बघा, अ, ह्या रानामध्ये आपल्याला अजून तरी अ, बिबट्याचं दर्शन झालेलं नाही, पण अ, भरवसा नाही. आणि माणसाला अ, स- पाणी वगैरे जर सोडायचं असेल तर यावंच लागतं, त्याला पर्याय नाही. तसं मी आज धाडस करून आलेलो आहे.
पण धाडस करताना महत्वाचं म्हणजे खोर बरोबर आणलेलं आहे. खोर जर नसलं ना, खोर जर असलं तर किमान माणूस प्रतिकार करीन, आणि खोर जर नसलं ना मग बिबट्याची शिकार होईल शंभर टक्के. बिबट्या जर असला तर आपण बिबट्या शिकार होऊ असं एक मनात धरून चालेल. फक्त येताना ना काठी खोर, नाहीतर जो कोयता असतो तो कोयता लहान पडतो, कोयत्याचा काय जास्त उपयोग होत नाही. अशा पद्धतीनं सगळी तयारी करून यावं लागत आहे. बघा अडचण तर इतकी आहे. आता तसं पाहायला गेलं तर आपल्याला ह्या ऊसातून पलीकडे जायचे, पण पलीकडे आपण जाणार नाही, कारण आपण पाणी आता दुसऱ्या ठिकाणी काढलेलं आहे. हा बघा आता ह्या इटा आहेत, इटांवरून चालायला लागत. आता इथं काय चप्पल घालतायत. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. काट्या कुट्याची भीती वाटते. शहरातल्या लोकांनी असं, शहरातले लोक जर गावाला आले ना त्यांना वाटत असेल बिबट्याचं काय भीती, बिबट्याचं काय भीती. पण शहरातल्या लोकांनी तुमचा जो भाऊ आहे गावाला किंवा तुमची जी घरची माणसं आहेत त्यांना एक दिवस आहे ना पाणी भरायला मदत करावं. बा लई नाही पण आठ तास मदत करावं, मग तुम्हाला कळण बिबट्या म्हणजे काय असतं. किंवा कोणत्याही बी कार्यकर्त्यांनी जो शहरात राहतात ना, म्हणजे काय तुम्ही पाणी भरायला आलं लगेच बिबट्या हल्ला नाही करणार, पण भीती म्हणजे काय आहे हे ज्याला प्रत्यक्ष काम करावं लागतं ना त्यालाच कळतं. काय होतं, हवा हवेने जरी ऊस वाजला तरी माणसाला थोडं संशय येतो. बघा आता हे बांधामध्ये रस्ता तरी आहे का? हा बघा, आता पाहणाऱ्याला वाटत असेल <laughs> मग रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण, इतकं खाली वाकून चालायला लागत आहे. हा बघा इकडं थोडं मोकळं रान आहे. इकडे एक आमचा दादा पाणी भरतोय गावाला.
आणि वाघ कुठं लपतो तुम्हाला मी सांगतो. हा बघा, आता इथं पाट आहे, हा बघा, हा पाट आहे, हा कॉक आहे. आणि हा बघा इथं थोडी जागा आहे, ह्या सरीमध्ये थोडी जागा आहे किंवा ह्या सरीमध्ये थोडी जागा आहे. असं सऱ्यांच्या कोपऱ्यावर वाघ लपून बसतो. वाघ काय आतमध्ये जात नाही, कारण आतमध्ये सगळं ऊस आडवा तिडवा पडलेला असतो, पाचट असतं. आणि असं आता हा बघा, हा बारीक ऊस आहे. अशा ऊसामध्ये थोडं अं, ऊस भरलेला असतो त्याच्यावर ठस दिसत. जे क्षेत्र ओलं केलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये ठस हे दिसतातच, कारण बिबट्यांचा वावर हा हमखास रात्रीचा वावर होतो आणि बिबटे हे दिसतात. बघा इथं पाणी चालू आहे. हे शेतकऱ्यांनी दोन मोटर, हे बघा आपण आहे ना खोऱ्यावर चपला ठेवलेले आहेत. आता काय झालं, पाय सगळं चिखलाने भरलेलं असल्यामुळे काहीतरी जुगाड करावं लागत. हे बघा आमचे दादा आहेत, अं, शेतकरी मान्य रभाजी जयराम bangar. दादा इथं काय गहू केलाय का?
हो गहू.
अं, म्हणजे कोणता गहू केला?
हा त्याला श्रीराम झिरो चौदा.
श्रीराम झिरो चौदा कोणत्या कंपनीचा आहे?
हम्म. कंपनीचं काय आयडिया नाही आता, बॅग आहे पण तिकडे पडलेली.
अं, म्हणजे केदार आता आपली लोक सगळी अंकुर केदार करतात.
किलो. नाही, नवीन व्हरायटी आलेली, खायला पण चांगली आहे.
हा,
हम्म. पोळ्या बिळ्या मऊ येत्या, चपात्या मऊ येत्या.
म्हणजे तुम्ही खाऊन पाहिलेलं आहे का पहिला का?
हा, श्रीराम एकशे अकराचंच मॉडेल आहे. श्रीराम एकशे अकराला तीन चार वर्ष झाले आलेला.
म्हणजे श्रीराम एकशे अकरा तुम्ही केला होता का इथून मागं?
केला होता, खाल्लेला आहे.
असं ना? हा हा हा.
चपाती मऊ येते अशी कुरकुरीत वाटाणे तोडायसारखी.
<laughs> <laughs> खरंय खरंय. बरं, आता हे तुम तुम्ही जो गहू पेरला इथं सगळं मोकळी रानं दिसतात, त्यामुळे तुम्हाला सध्या काय वाघाची भीती वाटत नसेल.
हा. नाही, भीती वाटते, पण आपण जरा सावधगिरीने वागायचं, बाकी काय.
हा.
आजूबाजूला ऊस आहे.
हम्म.
पिंपरखेडची घटना झाल्यामुळे जरा भीती वाटतेच. नाही असं नाही.
नाही नाही, मग दिवसाचा आहे ना, आता हा जो ऊस आहे ना, ऊसाच्या कोपऱ्यावर समजा एखाद्या सरीत जर वाघ असला तर तो नक्कीच हल्ला करीन.
हा. करणार.
हम्म. तुम्ही काय टाकता याच्यात?
थोडासा गहू.
म्हणजे तुम्ही पेरला ना गहू याच्यात?
पेरला पेरला.
बरं, गहू पेरताना किती हे चालू होते, किती नळ्या चालू होत्या?
सहा नाळ्या.
सहा नळ्या का?
हम्म.
बरं, तुमच्या हिशोबाने किती नळ्या चालू आहे पाहिजेत?
सहा बरोबर आहे ना, परफेक्ट. एक याच्यात जातील.
आणि नऊ नळ्या चालल्या चालवल्या.
नाही नाही, नऊचा मग लय दाट होतो.
अहो,
वंबी मोठी पडत नाही.
काय झालं, एक ट्रॅक्टरवाला आहे, त्याने नऊ नळ्या चालवल्या.
गळीत पाहिजे. हुशार आहे तो.
नाही नाही, तसं नाही. म्हणजे अं, मी ते शेतकऱ्याला म्हटलं, अरे हे सहा नळ्या चालवायला पाहिजे किंवा सात, नऊ नळ्या कशा चालवल्या?
हा.
तर तो म्हटला, तो ट्रॅक्टरवाला म्हटला, राहू द्या नऊ नळ्या म्हणजे जरा
ट्रॅक्टरवाल्याला खोलायचा कंटाळा आला असेल ना.
असं म्हणायचं का?
हा, बाकी काय.
हा हा. बरं, अं, तुमच्या इथं कधी वाघ निदर्शन आलता का?
वाघ महिन्यातून एक दोन वेळा पडतो ना, तर दर्शन होतं.
महिन्यातून एकदा पाहिलेलं आहे का तुम्ही?
हा, होतं होतं. हो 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 हो, माझ्यावर अटॅक केला होता तो.
नाही नाही, ते तुमच्या अटॅक केला म्हणजे तुमच्या समोरून उडी मारली.
हा, माझ्याकडेच उडी मारली, पण ती चुकवली मी.
हा हा हा.
हम्म, पळून गेलं, पिल्लू होतं ते.
पिल्लू होतं का?
हा हा, म्हणून पळालो.
हा हा.
ते जर मोठा वाघ असता तर मग नसता पळाला.
मग त्यावेळेस तुमच्या इकडे खोर होतं ना, काय होतं हात्यावर?
काहीच नव्हतं.
फक्त तुम्ही वराडले
वराडलो ना, हात वर गेलं.
म्हणून ते वाघ पळून गेला.
हा हा. पण मी पळालो नाही, जागेवर थांबलो.
हा हा. अ, आणि अ, इतर वेळेस तुम्ही जे वाघ पाहिलं म्हणजे ते पिल्लू किती मोठं होतं?
साधारण इथं मांडी इथं होतं.
मांडी इतकं. आणि बाकीचे जे वाघ पाहिले ते
कमरे
कमरे आवडले, लांबलचक असतील.
लांबलं जात. हे अशी पोळी लोंबत चालत अशी.
पोळी.
हा काय
आणि शेपुटे बी खाली पार जमिनीवरून चालत असेल.
वर.
नाही नाही, शेपूट आहे ना, ते काय करतात, ते जमिनीला टेकत आणि थोडं वर करीत.
हा.
आपण आता बऱ्याच अ, म्हणजे टीव्हीला वगैरे पाहिलेलं आहे ना.
नाही नाही, ते दबा धरलं ना मग शेपूट खाली असं.
हां हां हां.
फार ते किती मोठं असलं ना, फार एवढंच होतं मग शिकारीला.
हां हां. बरं, आता जी हा, तुम्ही बार देऊन या, या या.
पार देऊ का?
कसं आहे, अडचण नको.
हा, पाणी जादा नको व्हायला.
बघा, यांनी आता लांबलचक वाफे केलेले आहे. आणि ते त्यांचं काय म्हणणं होतं, वावरात पाणी सारखं बसत होतं, मधीच चढ होता. पण आता वावर थोडं वडल्यामुळे आहे ना, पाणी बरोबर जातं, असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे.
बघा बघा पाणी कसं द्यावं लागतं तुम्ही जरा बघा. पाणी हे डाव्या बाजूला आपलं सॉरी उजव्या बा- त्या पाटाने उजव्या बाजूला जाते, त्याच्यामुळं अं, बार देताना ज्या बाजूला पाणी जाते त्या बाजूला माती लावायची असती. आणि पाणी म्हणजे आपण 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 जो हातात मोबाईल धरलेला आहे त्या मोबाईलच्या दिशेने पाणी आहे ना उजव्या बाजूने अं, डाव्या बाजूने येते आणि उजव्या बाजूला जाते. मग अं, डाव्या बाजूची माती काढून उ- अं, पाण्याचं हे ज्या बाजूला पाणी जाते तिथं आडू लावून हे पाणी मोकळं करायचं ह्या वाफ्यामध्ये बघा. आणि तिथं ती पिशवी लाव लावतात ते, जेणेकरून पाणी पिशवी लावून बघा काठी लावते, म्हणजे पाण्याचा जो प्रवाह आहे ना तो असा आदळणार नाही त्या बाऱ्याव बाऱ्यावर दोन काठ्या लावल्या. ते बार ते देऊन ठेवतात, कारण का अं, तिकडं खालतं त्यांचे बंधू आहेत, त्यांना पाणी न्यावं लागतं. मग एकच पाट आहे ना, त्याच्यामुळं आपलं लगेच बार देऊन ठेवायचं, म्हणजे त्यांना अडचण नको. नाही तर त्यांना तर पन्नास चाळीस एक बारी उजरावं लागते, त्यांचा तास त्याच्यातच जाणार. बरं दादा, अं, लोकांनी वाघापासून रक्षण कसं करायचं? आता आपण तुम्हाला दोन प्रश्न विचारणार आहे.
बोला की.
लोकांनी काळजी कशी घ्यायची आणि सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे? तर लोकांनी काळजी कशी घ्यायची आता वाघापासून रक्षण करण्यासाठी?
वाघापासून रक्षण करण्यासाठी लोकांनी काळजी घ्यायची, हत्यारं संग घेऊन यायची, काठी किंवा भाला हे बनवून घेणं गरजेचं आहे.
हां, बरं. हां. हां.
भाला
हं.
आणि शक्यतो काळजी अशी घ्यायची की बाबा लक्षपूर्वक पाणी भरताना बाबा प्रत्येक बार देताना मागं पुढं लक्ष देणं हे आपलं काम आहे.
बरं, हे झालं समजा अ, गड्याच्या बाबतीत. महिलांनी कशी काळजी घ्यायची? आता महिलांना खुरपायला लागत.
तर महिलांनी काय पिंपरखेडसारखी गळ्यात पट्टी अडकवायची चुकाची, बाकी काय.
हां.
पिंपरखेडच्या महिलांनी अडकवले चुकीचे पट्टी,
नाही, नाही, ती पट्टी अडकवली म्हणजे समजा अ, बिबट्या ठार नाही करणार माणसाला. पण अ, हल्ला केला मग जखमा.
हल्ला केला तर ते काय पोट फाडीत माणूस जरी ना असं थोडी.
हां. हां, हां. बरं, हे झालं समजा पुरुष आणि महिलांचं. आणि लहान मुलं शाळेत जातात त्यांचं कसं काय?
तर पालकांनी काळजी घ्यायची,
पालकांनी शाळेत घेऊन जायचं.
घेऊन जायचं सोडायचं आणि घरी घेऊन यायचं टायमिंगला. आता हे आता करावंच लागणार आहे.
हां.
आता सरकारने उपाययोजना याच्यावरती याचा बिमोडच केला पाहिजे कुठेतरी, अभयारण्य त्यांना नेऊन घातलं पाहिजे.
नाही, हा त्यो तो मुद्दा आहे, पण अजून एक मुद्दा राहिला. आता घराला लोकांनी कंपाऊंड करणं गरजेचं आहे का फक्त अंगणालाच अ, जाळी तयार करायची? आता संपूर्ण घराला कंपाऊंड करायचं म्हटल्यानंतर ते
तर गरीब शेतकरी कसा करील, त्यांनी काय करायचं?
हां. हां, हां.
कंपाऊंडला जाते चार पाच लाख रुपये, त्याला वर्षाला लाख रुपये मिळतात.
हो, हो. हं, हं.
तो काय करणार? कंपाऊंड करणार का खाणार का काय करणार?
मग जाळी बसवायला पाहिजे.
त्यांनी जगायचं कसं? कंपाऊंडच करता येणार नाही त्याला.
मग जाळी बसवायची का?
तर जाळी त्याचं त्यांनी उपाययोजना आता ज्याची त्याच्या शेवटी परिस्थितीवर अवलंबून राहील.
अहो, जाळीला सुद्धा जाळीला सुद्धा पंधरा हजार रुपये खर्च येईल.
पंधरा हजाराचं घर किती, काय किती, गोठा किती, याच्यावर सगळं अवलंबून राहणार, किती खर्च येणार काय.
हां, हां. पण प्रत्येकाने जाळी बसवणं गरजेचं आहे.
गरजेचं आहेच ना, कारण रात्रीचं कसं होतं, टॉयलेटला वगैरे उठलं तर भीतीच आहे ना.
हं. आता ज्यांचं बंगल्यामध्ये रान आहे त्यांच्या घरातच टॉयलेट बाथरूम असते, त्यांना काय.
त्यांचं ठीक आहे, पण आता बाकी शेतकऱ्यांचे टॉयलेट बाहेर असतात, त्यांचं काय अवघडच आहे.
हां. हां, हां, हां.
सरकारने याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे वाघांवरती.
टॉयलेट हे बाहेर असतं, टॉयलेट जायला तर लघवीला जावं लागतं.
हम्म, गुरांचा गोठा बाहेर असतो तर लक्ष द्यायला जावं लागतं रात्रीचं.
हां, हां. आता गुरांचा गोठा बाहेरच असतो.
हा,
मग अ, आपल्या घराच्या दरवाज्यातून गोठ्या.
अवघड आहे जीवन. वाघांना संगती घेऊन जीवन जगायचं, बाकी दुसरा पर्याय नाही. त्यांच्या सागे सानिध्यात जगायला शिकायचं.
बरं, मला काय म्हणायचं, आता ही झाली शेतकऱ्यांची बाजू, म्हणजे शेतकऱ्यांनी कसं जगायला पाहिजे किंवा कसं अ, कोणत्या गोष्टीचं लक्षात घ्यायला पाहिजे बाबी. बरं, आता सरकारने काय उपाययोजना राबवायला पाहिजे?
सरकारने उपाययोजना राबवायला पाहिजे. इथले बिबटे सगळे पकडून अभयारण्यात सोडणे किंवा नॅशनल पार्क तयार करणे, त्यांचं खाद्य त्यांना तिथे मिळवून देणे, पाणी खाद्य.
हं. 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 हं, हं.
त्या नॅशनल पार्कच्या बाहेर वाघ आलीच नाही पाहिजे.
हं.
हा, अशी उपाययोजना करणं गरजेचं आहे सरकारचं. सर
पण अ, सरकार आता युद्ध पातळीवर काम करणं गरजेचं आहे ना.
आता सरकार आहे ती, ते ठरवणार, आपण कोण ठरवणार?
हां. नाही, नाही. युद्ध पातळीवर म्हणजे दोन महिन्यात त्यांनी वाघ पकडून न्यायला पाहिजे सगळे, जेवढे जेवढे आहेत.
सरकार सरकारला आता ऊसतोड चालू आहे, आता पकडायला चान्स आहे त्यांना.
हां.
हम्म, आता गावायला सोपे जातील.
हां.
पकडून येऊन अभयारण्यात त्यांची सोय करायची. सरकार एवढे इकडे तिकडे खर्च करतं, तिथे खर्च केल्याने काय त्यांना माणसं प्यारी आहे का वाघ प्यारे आहे?
अहो, पण तुम्हाला माहित आहे का, सरकार आहे ना सहा महिन्यापासून म्हणते आम्ही दोनशे पिंजरं ब- बनवलं ऑर्डर.
पिंजरा आणून करायचंच काय?
पिंजरा आणून पकडून त्यांना घेऊन जायचं.
घेऊन जायचं परत रात्रीचं इकडे सोडायचं.
नाही, नाही. आता त्यांनी त्यांचं हे बदललेलं आहे. त्यांचं जे आहे ना, जे पहिलं जो प्रकार करत <laughs> हां, पहिले काय करायचे अ, बी हां, हां, हां.
स्टंट बदललाय, स्टंट चेंज केलाय फक्त, बाकी नाही काय. दिवसा न्यायचे आणि रात्रीचं सोडायचे.
नाही, आता त्यांनी असं ठरवले म्हणजे नाही, नाही.
रात रात्री न्यायचे आणि दिवसा सोडायचे का?
आता त्यांनी असं ठरवले का बिबटे पकडून न्यायचे आणि काय दिवस सांभाळायचे आणि ते दुसरीकडे ते वनताराकडे घेऊन जाणार आहे म्हटले.
आणि नसबंदी करायची. चांगली गोष्ट आहे ना.
हां, हां. पण मला काय म्हणायचे, <coughs> तुम्हाला माहिती आहे चार गावात एकच पिंजरा आहे. <laughs>
काय झालंय,
हां.
सरकारला आहे ना,
हां.
सरकारला मंत्रिमंडळाला पैसे पुरत नाही.
हां. हां, बोला, बोला.
मंत्रिमंडळाला जे आहे ना पैसे पुरती नाही
खर्चायला.
खर्चायला, आपल्याला काय देणार आहे ते?
अहो, पण इथं माणसाचं जीवन अ, याच्यावर आलंय ना.
त्यांना माणसं प्यारी नाही, त्यांना खुर्ची प्यारी आहे.
हां. नाही, माणसं त्यांना पेरे कधी निवडणुकीला.
हा बस बस तेवढे अं, महिना दोन महिने फक्त त्यांच्यावर प्रेम करायचं, दारू पाजायची, मटणं खायला घालायची, मतदान करून घ्यायचं.
हां. हां. हं.
सरकार बनलं, तुम्ही भोसडीत जा, तिकडे वाघाच्या तोंडात जा, नाही तर तिकडे वाघिणीच्या तोंडात जा.
हं.
त्यांना काही घेणं नाही आणि देणं नाही. खुर्ची मिळाली, खादट मिळाली, मंत्री सीटा अपुरी पडली, घेतली विकत, चालला कार्यक्रम.
हां, हां. हं.
त्यांना काय, राजकारण हा एक बिझनेस आहे मोठा, फार मोठा बिझनेस आहे
हां. हां.
तो. सर्वसामान्यांच्या जीवावर करतात हे लोक.
हं.
यांच्या जर प्रॉपर्ट्या काढल्या, सगळं काही काढलं, विकलं, तर भारतात कर्ज नील होईल, उरल.
हं. बरं, असू द्या, आपण आहे ना, तुम्हाला ह्या भारत देशाचं भविष्य काय दिसतं बरं?
अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे, अवघड.
हां? अवघड म्हणजे नाही ना.
आ- आपली पिढी ठीक आहे, पुढच्या पिढीला आहे ना भारत विकला जाईल, दुसऱ्याच्या ताब्यात जाईल, एवढं खरं आहे.
हां.
म्हणजे असं तु तुम्हाला वाटतं.
वाटतंय, दिसतंय, चालूच तिकडे चालली.
हां.
एक राजा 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 पद्धत होणार आता इथून पुढं.
मग ह्या दे हां.
राजा बोले दल आले तशी.
मग ह्या देशात अ, असा बदल होणार नाही का काही?
बदल काय होणार आहे आता? बदल चालूच आहे की.
हां.
हुकुमशाहीकडे बदल चालू आहे.
बदल म्हणजे गरिबांना न्याय मिळाला पाहिजे.
गरीब गरीब राहणार, पैशावाला पैशावाला राहणार.
हां.
गरिबांना न्याय नाही मिळणार. फक्त त्यांनी खाऊन जगायचं बस आणि ब- मतदान करायचं. गरीब गरीबच राहणार, तो कधी वर येणार नाही.
असं भारताचं भविष्य आहे.
हा, गरीब गरीबच राहणार,
हं, हं.
मोठा मोठाच राहणार. त्यामुळे भारताचं भविष्य हेच आहे, हिचं समजून जायचं आपण.
बघा दादांनी सांगितलं का दादांना म्हणजे ह्या भारत देशात अ, सध्या काय चांगलं चाललंय असं काही दिसतच नाही. म्हणजे का? तर परिस्थिती तशी आहे. कोटी-कोटी, हजारो कोटी रुपयाचे पैसे खाल्ले जातात.
घोटाळे
अ, कोर्टामध्ये किती वर्ष केसेस पडून राहते, त्याचा निकाल लागत नाही.
पण राजकारण्यांच्या केशीचा लगेच लागतो.
हां, हां, हां.
याला चिन्ह पळावलं, त्याचं चिन्ह पळावलं, ते त्याला दिलं, हे याला दिलं, तो निकाल लगेच लागतो. हे नाही लागतो.
हं, हं, हं. बरं, बरं. धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही बारावीवर आलो.
नाही आता अ, रामकृष्ण हरी. बाबांनी अ, दादांनी थोडा वेळ दिला आपल्याला. त्या त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. रामकृष्ण हरी. जय शिवराय.